डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती शहर उत्सव समिती अध्यक्षपदी आशिष सपकाळे, उपाध्यक्ष मोनू अडकमोल यांची निवड. तेवीस फेब्रुवारी रविवारी रोजी पद्मालय रेस्ट हाऊस या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक ज्येष्ठ आंबेडकरी कार्यकर्ते दिलीप अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जळगाव शहरातील समाज बांधवांनी आणि भगिनींनी बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी व्हावी यासाठी जयंती उत्सव समिती गठीत करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात इच्छुक उमेदवार म्हणून सुमित सोनवणे, आशिष सपकाळे, अजय गरुड, जितेंद्र केदार व मोरे आबाम यांनी अध्यक्षपदाकरिता पुढाकार घेतला. परंतु अध्यक्षपदाचा तिढा सुटत नसल्याने सुमित सोनवणे व जितेंद्र केदार यांनी स्वखुशीने माघार घेतली व उर्वरित तीन उमेदवारांची प्रथमच लोकशाही मार्गाने मतदानाची प्रक्रिया राबवून निवड करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेत आशिष सपकाळे यांची बहुमताने अध्यक्षपदी निवड झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यावर्षी चार दिवसीय कार्यक्रम जल्लोषात व प्रबोधनात्मक साजरा करण्यात येणार आहे. कार्यकारिणीत उपाध्यक्ष म्हणून मोनू फकीरा अडकमोल यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सौ भारती रंदे, कार्याध्यक्ष मोरे आबाम यांचीही कार्यकारिणीत समावेश करण्यात आला आहे. बैठकीच्या वेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीचे माजी अध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड, राधेभाऊ शिरसाट, विशाल अहिरे, आरपीआयचे युवा नेते मिलिंद सोनवणे, अनिल अडकमोल, माजी नगरसेवक सुरेश सोनवणे, संपादक सुमित सोनवणे, माजी नगरसेवक राजू मोरे, अजय गरुड, अनिल अडकमोल, विजय सुरवाडे, शुभम पारदे, सचिन सरकटे, सागर बांगर, प्राजक्ता तायडे, मीना बोरसे, टीना तायडे, समाधान सोनवणे, जितेंद्र केदार, सुमित अहिरे तसेच समाजाचे कार्यकर्ते उपस्थित. अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप अहिरे, ॲडव्होकेट डी एस भालेराव, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम पारदे, ज्येष्ठ कार्यकर्ते हरिश्चंद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोखपणे पार पडली. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.